निवडणुकीत प्रभाग 3 मध्ये माझ्या सर्व मतदारांनी माझ्या महाविकास आघाडीच्या जे आम्हाला मेहनत करून निवडून दिले त्या मी त्यांचे खरोखर धन्यवाद देतो. कारण हा प्रभाग 3 हा सर्वात मोठा प्रभाग आहे. जवळजवळ 47,600 मतदान आहे आणि एवढे मोठ्या मतदारसंघात कमी दिवसात मतदारपर्यंत पोहोचणे अतिशय कठीण होते आणि अशा परिस्थितीत अहोरात्र मेहनत करून माझ्या जिगरबाज कार्यकर्त्याही मतदारांपर्यंत सोसायटी सोसायटीत गावागावात पोहोचून आम्हाला निवडणूक सोपी केली आणि त्याचबरोबर माझ्या मतदार राजाने आम्हाला तेवढे सहकार्य केले. त्यामुळे नक्कीच आम्ही या निवडणुकीत आणि अतिशय या निवडणूक ही चुरशीची होती, कारण ह्या पनवेल तालुक्याचे जे शेठ बोलतात ते राम शेठ आणि जयम म्हात्रे हे दोघे ठाण मांडून इथे होते. दोन्ही आमदार इथे ठाण मांडून होते, आमदार महेश बालदे आणि आमदार प्रशांत ठाकूर आणि बीजेपीचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी अतिशय जिद्दीने ही निवडणूक आम्हाला हरवण्याचा त्यांचा प्रयत्न होता, परंतु आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे नेते बबनदादा पाटील साहेब, बाळाराम पाटील साहेब, आरशी घरत साहेब, आघाडीचे जे जे नेते त्यांनी सहकार्य केले आणि त्यामुळे
काम करावं लागणार आहे. विरोधात आहात, सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने?
नक्कीच आम्ही तुम्ही सुरुवातीच्या ज्यावेळी पहिल्यांदाच महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर आम्ही निवडून गेल्यानंतर आपण बघितलेलं आहात की सत्ताधाऱ्यांना कसे आम्ही सलोके पलो करून सोडतो. सत्ताधारी उलट आम्ही विरोधात होतो तेव्हा सत्ताधारी मीटिंग बंद करून सभागृहाच्या बाहेर जाण्याची वेळ आम्ही सत्ताधाऱ्यांना आणली होती. त्यामुळे नक्कीच आपल्या मार्फत सांगतो की येणाऱ्या दिवसात हम न खाएंगे न नहीं खाने दूंगे. त्यामुळे प्रत्येक चुकीची गोष्ट करतील त्या ठिकाणी त्या पद्धती संकेत कमी असतो, त्या ताकदीने विरोध करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी सभागृहात करणार आहोत.
महाविकास आघाडीचा अजेंडा होता पाणी प्रश्न, प्रॉपर्टी टॅक्स, यासाठी पुन्हा तुम्ही आवाज उठवणार आहात?
नक्कीच या ठिकाणी जो जो महाविकास आघाडीने अजेंडा दिला होता, प्रॉपर्टी टॅक्स असो, पाणी असो किंवा महापालिकेतले जे मूलभूत प्रश्न आहेत त्या ठिकाणी आम्ही विरोधक म्हणून, कारण शेवटी जनतेने आम्हाला त्या ठिकाणी भले आम्ही 18 विरोधक आहोत, परंतु जनतेने आम्हाला त्या ठिकाणी निवडून दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही डायरेक्टर म्हणून त्या बॉडीत आहोत. त्यामुळे नक्कीच जे जे प्रश्न जनतेच्या हिताचे असतील ते मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू.
जनतेने तुम्हाला चांगल्या पद्धतीने मतदान केले जात होतं.
जनतेचे आभार तो शब्दात मानू शकत नाही, कारण एवढ्या मोठ्या महाशक्ती आमच्या या प्रभागात विरोधात होते, तरी सुद्धा माझ्या सर्व मतदार प्रभाग 3च्या मतदार बंधूंनी आम्हाला जे मतदान केले त्यांचे मी आमच्या महाविकास आघाडीचे जे चारही उमेदवार आहेत त्यांच्या वतीने खूप खूप आभार मानतो.